नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, मागील व्हिडिओ आपले तुम्ही पाहिला असाल की आपल्या सुरक्षा रक्षकांनी कशा पद्धतीनं आता आपण नवीन हा जो विषय घेतला आहे हा विषय खरोखरच गंभीर आहे आपल्यासाठी आणि ते विषयाच्या संपूर्णता माहिती या व्हिडिओच्या देण्याआधी आपला हा जर चॅनल नवीन पाहत असाल, व्हिडिओ नवीन पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन जी घंटा आहे ते घंटा प्रेस करा आणि हो, हाईपसुद्धा करायला विसरू नका. चला, आपण वेळ नको घालवूया की वेळ आपल्याला कमी असते त्या आपल्या व्हिडिओच्या विषयावरती येऊया. विषय मित्रांनो आहे की केंद्र शासनाने आठवा वेतन आयोग जो आहे तो लागू केलेला आहे आणि आठवा वेतन आयोग केंद्र शासन जे कर्मचारी आहेत, केंद्र शासन कर्मचारी त्यांच्यासाठी हा आठवा वेतन आयोग लागू केला आहे. जवळजवळ तीस ते चौतीस टक्के ह्याच्यामध्ये <clears throat> त्यांना इन्क्रीमेंट जे आहे ते होणार आहे. तीस ते चौतीस टक्के म्हणजे पहा मित्रांनो किती जबरदस्त आहे. ठीक आहे, काय हरकत नाही. केंद्र शासनानं केंद्र शासकीय कर्मचारी आहेत तर त्यांना केलं ठीक आहे, पण आमच्यासारख्या कर्मचारी जे महाराष्ट्रातले आपले कामगार आहेत, सुरक्षा रक्षक आहेत, ते किमान वेतनापासून पण अजून वंचित आहेत. किमान वेतनापासून सुद्धा आम्ही वंचित आहोत, आम्हाला ते सुद्धा नाही आहे. आणि मग प्रश्न येतो आमच्या सुरक्षा रक्षक मंडळातील सुरक्षा रक्षकांच्या करता. ठीक आहे, किमान वेतन हे सर्वांच्यासाठी आहे. सर्व जे आपले महाराष्ट्रातले कर्मचारी, महाराष्ट्रातले जेवढे कामगार आहेत तर कामगारांच्यासाठी सर्वांच्यासाठी तो किमान वेतन आहे. नवीन एक समिती त्याच्यामध्ये बनवलेली आहे, एक नवीन किमान वेतनासाठी त्यांच्या बैठकासुद्धा झालेल्या आहेत. नंतर बैठक झाली का नाही अजूनपर्यंत तर माहिती आली नाही, परंतु त्याच्यावरती काम चालू आहे आणि ते लवकरच होणार आहे असं आपल्याला सांगितलं जातं आहे. पाहूया ते काय होतं ते. परंतु मी हा विषय का घेतला आहे मित्रांनो की दोन हजार तेवीसमध्ये सुरक्षारक्षक मंडळातील सुरक्षारक्षकांना पगारवाढ झाली, पण काही सुरक्षारक्षक मंडळ त्यातून राहून गेले. आता राहून गेल्यानंतर त्यांचा आज ताग आहे, तर त्यांनी नंतर परत मग पाठपुरावा केला, परंतु त्यांची पगारवाढ काय झाली नाही मित्रांनो. नंतर सरकार बदललं, दोन हजार तेवीस नंतर दोन हजार चोवीसमध्ये आला आणि आता दोन हजार पंचवीस मग ते तसंच राहून गेलं आणि आता येतं हे दोन हजार सव्वीस आणि दोन हजार सव्वीसमध्ये नव्याने इम्प्लिमेंट होणार आहे आपल्या सुरक्षा रक्षक मंडळातील सुरक्षा रक्षकांच्या पगारामध्ये तीन वर्षाचा जो टर्म आहे तो. तर दोन हजार सव्वीस आपल्यासाठी त्यासाठी क्रुशल आहे. तर दोन हजार सव्वीसमध्ये दोन हजार सव्वीस आता सुरुवातच होते, तर सुरुवातीलाच आपण त्याच्यामध्ये तयारी केली पाहिजे. काय तयारी केली पाहिजे तर आपले सुरक्षा रक्षक एकजुटीनं पहिले उभे राहिले पाहिजेत.
एकजुटीनं त्या ठिकाणी उभे राहिले पाहिजेत. कारण सध्या पाहता सुरक्षा रक्षक मित्रांनो, आत्ताच काही ठिकाणी सुरक्षा रक्षक एकजुटीने एका ठिकाणी जात असेल तर एखादी संघटना त्या सुरक्षा रक्षकाला भडकवण्याचं काम जे आहे ते करतात. असं संघटनेमध्ये सुद्धा मित्रांनो न होता संघटनासुद्धा एकत्रित येऊन यासाठी लढलं पाहिजे. किमान वेतन असू दे, आपलं केंद्र शासनाचा आठवा वेतन आयोग त्यांनी लागू केला, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या सुरक्षा रक्षक मंडळातील सुरक्षा रक्षकांना पगारवाढही होणार आहे दोन हजार सव्वीसमध्ये. पण आपण होऊन त्याच्यासाठी चांगली तयारी जर केला तर चांगली पगारवाढ, आता गेल्या वेळी आपल्याला कमी पगारवाढ झाली, परंतु त्यासाठी सुद्धा खूप मेहनत घ्यावी लागली मित्रांनो. किती दोन हजार वीसमध्ये ते संपलं तो कोरोना काळाला, ठीक आहे बाबा कोरोना काळाला दोन हजार एकवीसपर्यंत कोरोना काळ राहिला, दोन हजार बावीसमध्ये त्यांनी पगारवाढ करायला पाहिजे होती, पण दोन हजार तेवीसमध्ये ती पगारवाढ झाली मित्रांनो, आणि तीही एकदम कमी प्रमाणामध्ये पगारवाढ झाली. मुंबईमध्ये इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा ती पगारवाढ झाली. काय जिल्हे त्याच्यातून वगळले गेले माहीत नाही ते का वगळले गेले किंवा काय, आणि ते आज आज तागायत पाठपुरावा करतायत, परंतु त्यांचा काय पगारवाढ झाली नाही. आता जे आहे ते मित्रांनो महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातले सुरक्षा रक्षक आपल्या चॅनल पाहतात. प्रत्येक जिल्ह्यातल्या सुरक्षा रक्षकांनी लक्षात ठेवायचं की आत्तापासूनच ज्या ज्या संघटना आपण त्या त्या जिल्ह्यामध्ये ॲक्टिव्ह आहे त्या जिल्हा संघटनेमध्ये आपण जायचं आहे आणि त्यांना पहिलं पत्र जे असेल ते त्या मंडळाला, जिल्हा मंडळ ज्या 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 ठिकाणी आहेत त्या त्या ठिकाणी पहिलं जे काय आहे ते पत्र त्या मंडळाला तिथं द्यायचं आहे आणि दुसरं पत्र जे आहे ते कामगार मंत्री महोदय यांना हे पत्र गेलं पाहिजे. हे पत्र मित्रांनो प्रत्येक जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षकांच्याकडून ते आलं पाहिजे आणि मंडळाला सुद्धा तसा ठरावाचं पत्र हे कामगार मंत्री महोदयांना पाठवण्याकरता पाठपुरावा करायचा आहे, ना की पत्र देऊन फक्त थांबलं न पाहिजे तिथेपर्यंत. आणि महाराष्ट्रातील अन्य काही सुरक्षा रक्षक आहेत की त्यांना माहिती पाहिजे की आपल्याला करायचं आहे काय. महाराष्ट्रातल्या संपूर्ण सुरक्षा रक्षकांच्यासाठी संघटना त तत्परतेने काम करतात, हो तत्परतेने काम करतात, मग त्या संघटनेच्या पाठीशी एकजुटीने उभं राहणंसुद्धा तेवढंच आपलं जरुरी आहे की मित्रांनो फक्त पत्रव्यवहार करून चालणार आहे का? तर नाही. आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला आंदोलनं करावं लागतील मित्रांनो, उपोषणंसुद्धा करावं लागतील, कारण आपल्याला पगारवाढ जर त्या पद्धतीनं हवी असेल, चांगली पगारवाढ का हा विषय आहे मित्रांनो, कारण गेल्या वर्षी तेवढा झाला नाही आणि आत्ता पगारवाढी चांगली झाली पाहिजे, बरोबर आहे की नाही. जर केंद्र शासन आठवा वेतन आयोग लागू करते, आता महाराष्ट्र शासन नवीन आणखीन काय त्याच्यामध्ये करते, कंपन्या ज्या आहेत आता आपण ठीक आहे आपला बाबा पगार जो आहे तो आस्थापना जी कंपनी आहे ती कंपनी आपल्याला पगार करते, ना की शासन आपल्याला पगार करते, तर तो पगार आपल्याला मिळतो ना मित्रांनो ते कंपनीच्या प्रॉफिट म्हणजे कंपनी जे कंपनीमध्ये जेवढं इन्कम वगैरे असतं त्यांनी त्यामध्ये काही पर्सेंटेज जे आहे ते सुरक्षा यंत्रणेसाठी काढावेच लागतात, असा नियमच आहे. असा नियम काय फक्त भारतामध्येच नाही तर पूर्ण सर्व देशांच्या ह्याच्यामध्ये तो नियम आहे की सुरक्षा यंत्रणेकरता हा वेगळाच त्यांना निधी जो आहे तो ठेवावाच लागतो, तो पर्सेंटेज असतो को त्या प्रॉफिटेबल पर्सेंटेजवरती असतो, हे माहिती असायला पाहिजे. ज्यांनी आंदोलन वगैरे केले, जे बैठकीला वगैरे गेलेले त्यांना माहिती असतं. आणि मग त्याच्यामधून मित्रांनो जर कंपनी प्रॉफिटेबल चांगली असेल आणि कंपन्या जर आत्ता म्हणतोय की आपण चांगल्या पद्धतीने चालल्यात तर मग त्याच्यामध्ये आपल्या सुरक्षा रक्षकाला पगारवाढ झाली पाहिजे का नाही, तर झाली पाहिजे. कशा पद्धतीने झालं पाहिजे सर्वांगीण विचार मित्रांनो एकत्रित येऊन आपण केला पाहिजे. तुम्ही विचार करा की आपण कोणत्या ठिकाणी कुठे एकत्रित येऊ शकतो, एकत्रित आलं तर तिथे चर्चा कशा पद्धतीने करू शकतो आणि चर्चा करून ते त्या येत्या काळामध्ये येत्या काळामध्ये ही चर्चा करून मित्रांनो आपल्याला पुढच्या येणाऱ्या काही दिवसामध्ये काय करावं लागेल, आंदोलने कशा पद्धतीने करावं लागतील, सुरक्षा रक्षक मंडळावरती करायला लागेल, लेबर ऑफिस जे कामगार ऑफिस आहे तिथे करावं लागेल, मंत्रालय आपलं जे कामगार मंत्री महोदय आहेत, आझाद मैदान आहेत, तिथंपर्यंत आपल्याला आंदोलन हे करावं लागतील. करण्याकरता मित्रांनो तुम्हीच कमेंट्स बॉक्समध्ये लिहा किंवा पर्सनलीसुद्धा पाठवा की आपल्याला काय काय करावं लागेल. आणि जो सुरक्षा रक्षक ड्युटीवरती आहे, ऑन ड्युटी आहे, तो तर मित्रांनो त्या ठिकाणी येऊ शकत नाही, परंतु तिथेसुद्धा निषेध आंदोलन हे झाली पाहिजेत. आता आपलं असं आहे की मित्रांनो इतर माथाडीसारखं किंवा इतर कामगारांसाठी नाही की बंद करा, टाळा लावा आणि चला. आपण सुरक्षा यंत्रणेशी निगडीत आहोत आणि सुरक्षा यंत्रणेशी निगडीत असल्यामुळे आपण ती गोष्ट करू शकत नाही, परंतु त्या ठिकाणीच आपण कर्तव्यावरती असताना आपण करू शकतो का, तर कशा पद्धतीनं ते सुद्धा कमेंट्स बॉक्समध्ये लिहा की तिथेसुद्धा आपल्याला निषेध करायचा असेल किंवा अन्य काही गोष्टी करायच्या असेल तर ते कशा पद्धतीनं करायच्या, काय करावं लागेल येत्या काळामध्ये. आत्तापासून जर प्लॅनिंग जर केलं तर मित्रांनो पुढच्या येत्या काळामध्ये आपल्याला सोपं जाईल. आत्तापासून सुरुवात केली, हां ठीक आहे, खूप वेळ आहे त्या गोष्टीसाठी, त्या वेळेचा मित्रांनो असं पाहता पाहता वेळ निघून जाईल आणि ही वेळ एक वेळ निघून गेली की नाही मित्रांनो मग हाताशी काही लागत नाही आपल्या. आपण पाहतोय सरकार झटकीपट निर्णय घेऊन फटाकदिशी मोकळं होतं आणि काहीतरी आपल्या विपरीतच वेगळंच काहीतरी होऊन जातं. तर तसं न होता मित्रांनो यावेळेस आता संघटना प्रतिनिधी आहेत, शासनामधून प्रतिनिधी असतात आणि मालक प्रतिनिधीसुद्धा. आता हे जर सगळं म्हटलं तर सल्लागार समिती बनवायला पाहिजे. सहा महिने झाले, सहा महिन्यामध्ये सल्लागार समिती बनवतो असं कामगार मंत्री महोदयांनी सभागृहामध्ये सांगितले, परंतु अजूनपर्यंत सल्लागार समिती काय बनलेली नाही आहे. सल्लागार समिती जर बनली तर त्या सल्लागार समितीमध्येच हा निर्णय होईल, आवश्यकता नाही पुढं तो जाण्याकरता, कारण तिथे मालक प्रतिनिधीसुद्धा असतात. त्या ठिकाणीसुद्धा त्यांच्याशी चर्चा करून मित्रांनो एक चांगली पगारवाढ जी आहे ती आपल्या सुरक्षा रक्षकाला सन्मानजनक पगार हा मिळालाच पाहिजे. महाराष्ट्रातल्या संपूर्ण जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळातील सुरक्षा रक्षकांना मिळालाच पाहिजे मित्रांनो. ज्या ठिकाणी आपले सुरक्षा रक्षक हा प्रथमदर्शी आहे. प्रथम म्हणजे कोणीही जर कंपनीमध्ये यायचं असेल तर पहिला गेटवरती असतो तो आपला सुरक्षा रक्षक, पहिला फेस जो करतो तो आपला सुरक्षा रक्षक. ऊन, वारा, पाऊस या सगळ्या गोष्टीला मित्रांनो झुंगाडत त्या ठिकाणी आपला उभा असतो तो सुरक्षा रक्षक. आपलं कर्तव्य, आपल्या आस्थापना ज्या ठिकाणी आपण काम करतो तेथील मालमत्तेचं संरक्षण, तेथील जीवितांचं संरक्षण, उद्योग असो, व्यवसाय असो, शासकीय आस्थापना असो, इतर बँकाच असो, त्याचं संरक्षण आपला सुरक्षा रक्षक करतो. हा सुरक्षा रक्षक सुद्धा मित्रांनो काही कमी याला लेखनं नाही आहे. कारण पोलीस ज्या पद्धतीने काम करतात, कायद्याचा आधार घेऊन सगळ्या काही गोष्टी समाजामध्ये ठेवाव्या लागतात, तसंचसुद्धा उद्योग व्यवसायामध्ये असो किंवा इतर बँकाज असो किंवा इतर सोसायटीमध्ये असो, ते सुरक्षा रक्षक पहिलं जे कर्तव्य असेल ते आपलं कर्तव्य इमानीद्वारे पार पाडतो. तर त्या आपल्या त्या सुरक्षा रक्षकाचा पगार हा सन्मानजनक असला पाहिजे ना? हो, असला पाहिजे. काही ठेकेदार पहा मित्रांनो, अजूनसुद्धा पगार जो आहे तो ठेकेदाराकडे काम करणारे सुरक्षा रक्षक त्यांना तुटपुंज म्हणजे काहीच नाही पगार मिळतो. बारा बारा तास काम करतात आणि दहा बारा हजारच त्यांना पगार दिला जातो. ते सुद्धा ह्या गोष्टीपासून वंचित आहेत की त्यांना माहीतच नाही की कायदा हा कशासाठी बनला आहे आणि कोणासाठी बनला आहे. मित्रांनो, कायद्याचा आधार घेऊन तुम्ही सुद्धा लढू शकता, पण लढण्याची ताकद आपल्यामध्ये नाही आहे, ती मानसिकता नाही आहे मित्रांनो. ती मानसिकता घाबरून चालणार नाही मित्रांनो. लढणं हे आपल्या रक्तातच आहे, महाराजांनी शिकवलं हो, कशाला मागं हटायचं सगळ्या काय गोष्टीसाठी. मग आपण अशा भूमीमध्ये, आपल्या अशा भूमिपुत्र आपण आहोत ज्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये लढण्याकरता सांगायचं नाही आहे, सांगायला लागत नाही आहे, आणि तिथे लढणं कसं आहे माहिती आहे ना. मग आपण तयारी का नाही करायची? महाराज पहा, वर्ष वर्ष दोन दोन वर्ष त्याच्यावरती तयारी असायची. बहिर्जी नायकांना महाराजांचं शिवनेत्र बहिर्जी नाईक हे आधीच त्या ठिकाणी मोहिमेवरती असायचं आणि तिथून संपूर्णतः माहिती वर्ष वर्ष दोन वर्ष त्या ठिकाणी जाऊन तिथली माहिती पुरेपूर घ्यायची. आणि महाराज तिथे गेले की ते जे काही ग आखलेली सगळी कहाणी होती ती संपूर्णतः जशीच्या तशी संपूर्णतः करून परत आपले सर सर्व सैन्य यायचे. मग ही रणनीती मित्रांनो थोडा संयम घेऊन व्यवस्थितरित्या जर योग्यरित्या जर पुढे पुढे चालत राहिलं तर नक्कीच आपल्याला येत्या काळामध्ये चांगली पगारवाढ मिळण्या मिळाली पाहिजे अशी अपेक्षा करूया मित्रांनो. आणि त्यासाठी काय काय तयारी करायला लागेल, आपले प्रत्येक सुरक्षा रक्षक चांगले आहेत, चांगल्या पद्धतीनं ते विचारसुद्धा करतायत, चांगले विचार आहेत. काय कोणाच्या कल्पनेमधून काय निघेल माहिती नसतं ना मित्रांनो. तर भरपूरशा सुरक्षा रक्षक आहेत, काय पर्सनल सुरक्षा रक्षक आहेत त्याच्यासुद्धा. आता जाता जाता मित्रांनो एक शेवटी मी तुम्हाला सांगतो की आता सगळेजण व्हॉट्सअप वापरतात. आता व्हॉट्सअप वापरणं कमी करा मित्रांनो. आता आपल्याला आलं आहे ते आराताई, आणि आराताई हे ॲप्स वापरा आणि त्याच्यावरतीच आपण मेसेजिंग आहे ते मेसेज चालू करा. आपल्या घरपरिवाराला, कुटुंबांना, सर्वांना सांगा की हेच वापरणं यावं, कारण हे भारतीय आहे.
भारतामधलं हे ॲप्स आपल्यासाठी सर्वांच्यासाठी मित्रांनो हे बनलेलं आहे आणि आता झपाट्याने त्याचा वापर होतो आहे. शासकीय आस्थापनामध्ये सुद्धा जे कर्मचारी आहेत ते वापरायला सुरुवात केली आहे, इतरसुद्धा तर आपण कशाला मागं राहायचं? आपण सुद्धा विदेशातले जे ॲप्स आहेत ते न घेता आपलं जो आराताई आहे, भारतीय आहे, तो वापरण्यास आपण सुरुवात करूया मित्रांनो. तुर्तास ते सुरुवात केलेले आहे, त्याच्यावरती मी ग्रुपसुद्धा बनवले मित्रांनो. जे जे कोणी ॲप्स घेतील आणि तिथे आराताईमध्ये मला मेसेज करतील तर त्या ग्रुपमध्ये त्यांना ॲड केलं जाईल. दोन हजार चौदापासून व्हॉट्सअपला ग्रुप होता सुरक्षा महाराष्ट्र सुरक्षा रक्षक म्हणून आपला जो ग्रुप होता त्याच्यामध्ये भरपूरसे आपले सुरक्षा रक्षक होते. तो ग्रुप मी पूर्णतः बंद केला आहे मित्रांनो. पहिली सुरुवात आपल्यापासून आणि म्हणूनच एक नव्यानं एक नवीन सुरुवात करतोय. सुरुवात तर आहे मित्रांनो या सगळ्या काही गोष्टीची, पाहूया त्याला किती सपोर्ट आपले सुरक्षा रक्षक करतायत. तुर्तास व्हिडिओ आवडल्यास थांबूया मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या सर्वांची काळजी घ्या. नमस्कार.